भारताची न्यायव्यवस्था ही आतापर्यंत भारतीय दंड संहितेनुसार चालत होती, पण एक जुलैपासून यात बदल झालेत. आता ही न्यायव्यवस्था भारतीय न्याय संहिता म्हणून चालणार आहे. बदललेल्या या फौजदारी कायद्याचा फायदा हा तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांना होणार आहे. एकीकडे गुन्हेगारी वाढतीये, त्यातच देशातल्या अनेक तुरुंगात एकाच ठिकाणी अनेक कैद्यांना एकत्र ठेवलं जात आहे. देशातल्या तुरुंगांमध्ये कैद्यांची झालेली गर्दी आता कमी होणार आहे. सर्वोच्च न्यायालय यावर गेल्या काही वर्षांपासून लक्ष ठेवून आहे. त्यानुसार काही कैद्यांची आता सुटका होण्याची शक्यता आहे. कैद्यांच्या या गर्दीबाबत एक जनहित याचिका देखील दाखल झाली होती. यावर सर्वोच्च न्यायालयानं काय म्हटलंय, बदललेल्या फौजदारी कायद्यानुसार कैद्यांची सुटका कशी होऊ शकते, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. वाढत्या गुन्हेगारीमुळे देशातल्या तुरुंगांमध्ये कैद्यांची गर्दी वाढलेली दिसतीये. कैद्यांचा होणारा हा कोंडमारा सर्वोच्च न्यायालयानेही लक्षात घेतलाय. तुरुंगातल्या वाढत्या गर्दी संदर्भात सर्वोच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल झाली होती. या याचिकेवर न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठानं सुनावणी केली आणि एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. भारतीय दंड प्रक्रिया संहिता म्हणजे सी आर पी सी ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजे बी एन एसचं कलम चारशे एकोणऐंशी हे कलम देशातल्या विचाराधीन कैद्यांच्या पूर्वलक्षी प्रभावानं लागू होईल असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. देशात नवे फौजदारी कायदे हे एक जुलैपासून लागू झालेत, पण एक जुलै पूर्वीच्या प्रकरणांमध्येही ही तरतूद लागू होणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर कैद्यांची जामिनावर मुक्तता होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. न्यायालयानं देशभरातल्या सर्व तुरुंग अधीक्षकांना संबंधित न्यायालयांच्या माध्यमातून विचाराधीन कैद्यांच्या अर्जावर कार्यवाही करून तीन महिन्यांमध्ये पावलं उचलावीत असे निर्देश दिलेत. कैद्यांची सुटका व्हावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून मानवी हक्क संघटना प्रयत्न करत होत्या. आता पाहूया सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आणि नव्या कायद्यानुसार शिक्षेत सवलती देण्याविषयी नेमकी काय तरतूद आहे. भारतीय सुरक्षा संहिताच्या कलम चारशे एकोणऐंशी मधल्या तरतुदीनुसार पहिल्यांदाच एखादा गुन्हा करणाऱ्या कैद्यांना सवलत देण्यात आली आहे. त्यांनी केलेल्या गुन्ह्यासाठी असलेल्या शिक्षेच्या एक तृतीयांश कालावधी तुरुंगात घालवला असेल तर त्या कैद्याची जामिनावर सुटका होऊ शकते, पण यात जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा सुनावलेल्या कैद्यांचा समावेश असणार नाहीये. नव्या कायद्यात एफ आय आर, तपास आणि सुनावणीसाठी कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार आता सुनावणीच्या पंचेचाळीस दिवसात निर्णय द्यावा लागणार आहे. तक्रारीनंतर तीन दिवसात एफ आय आर दाखल करावा लागणार आहे. एकंदरीत लवकरात लवकर खटले निकाली काढण्याचा हा प्रयत्न असणार आहे. खरं तर एक जुलैपासून कायद्यात झालेले बदल हे एक जुलैपूर्वी दाखल गुन्ह्यांच्या केसेसमध्ये लागू होणार का नाही याबाबत साशंकता होती. अखेर केंद्र सरकार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हे स्पष्ट झालेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे तुरुंगात शिक्षा भोगणाऱ्या अनेक कैद्यांची आता सुटका होण्याचा मार्ग मोकळा झालाय. काही विचाराधीन कैद्यांची जामिनावर सुटका होऊ शकते. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.